नमस्कार, मी Anuradha Tambolkar, अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण दिवाळीचे मेनू बघणार आहोत. म्हणजे दिवाळीच्या चारही दिवस छान छान मेनू आपण कसे करायचे आणि सगळ्यांच्या आवडीचे, परंतु झटपट. काही गोष्टी मात्र आहेत त्या आदल्या दिवशी करून ठेवल्या तरी चालू शकतात. आजचा जो मेनू आहे तो आपला राजस्थानी मेनू आहे. आता राजस्थानी मेनू म्हटला की आपल्याला डाळबाटी आठवली, हो की नाही? पण आज आपण Rajasthan च्या घेवरचा मेनू करणार आहोत. घेवर कसा करायचा हे आपण एका मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच आहे. बाकीचे गुलाबजाम, बासुंदी, श्रीखंड हे आपले नेहमीचे मेनू असतातच, पण घेवर सुद्धा आपण घरी करून त्याचा छानसा मेनू करून सगळ्यांना सरप्राईज देऊ शकतो, हो की नाही? चला तर मग बघूयात आपण आपल्या या मेनूमध्ये काय काय येते. आता आपण पंचमेळ डाळ करणार आहोत. म्हणजे काय की पाच डाळी एकत्र करून मस्तपैकी वरण करणार आहोत, त्याला पंचमेळ डाळ म्हणतात. त्याच्याकरता आपण एक पाववाटी हरभऱ्याची डाळ, पाववाटी मसुरीची डाळ, पाववाटी तुरीची डाळ, पाववाटी मुगाची डाळ आणि पाववाटी उडदाची डाळ ह्या सगळ्या डाळी आपण एकत्र करणार, स्वच्छ धुणार आणि कुकरमध्ये उकळून काढणार. ह्या सगळ्या डाळी आपण शिजवून घेतल्या. ती मोठी मोठी आहे ती हरभऱ्याची डाळ आहे, इथे मुगाची दिसते, उडदाची आहे. मसुरीच्या डाळीचा मात्र गुलाबी रंग राहत नाही बरं का, ती सुद्धा आपल्या ह्या डाळीसारखीच पिवळसर दिसायला लागते. आता हे सगळं छान शिजून झालंय, हे आपण गोठून पंचमेळ डाळ करूयात. अगदी सोपी आहे, त्यालाही खूप काही जिन्नस लागत नाहीत बरं का. पंचमेळ डाळ करण्याकरता आपण पहिल्यांदा पातेल्यामध्ये तूप घालून घेऊयात. ही डाळ ना तुपातलीच छान लागते. समजा जर आपल्याला तुपाचा स्वाद आवडत नसेल किंवा काही, तर मग तूप न घालता तेल घातलं तरी सुद्धा चालू शकतं. तूप तापलं की आपण त्याच्यात जिरे घालूयात. मोहरी घातली तरी सुद्धा चालू शकते, पण काय होतं मोहरी तडतडायला वेळ लागतो आणि मग तेवढ्या वेळामध्ये आपलं तूप जळालं तर हा नेहमी मला प्रश्न पडतो. म्हणून मी ज्यावेळेला तुपाची फोडणी करायची असते त्यावेळेला मी जिऱ्याचा वापर जास्त करते, कारण जिरे लवकर लाल होतात आणि स्वादही छान येतो नाही का. तूप आणि जिरे हे कॉम्बिनेशनच खूप सुंदर आहे. आपले जिरे लाल व्हायला आलेले आहेत, कारण जिरे जर समजा लाल झाले नाहीत, लाल म्हणजे असं त्याचा रंग बदलला गेला नाही, तर मात्र कच्चे जिरे दाताखाली येतात. त्यामुळे नेहमी जिरे जे असतात ते थोडेसे लाल होऊ देऊयात. लाल झालेले आहेत, त्याच्यात मी आता एक चमचाभर आलं घातलं, थोडासा हिंग, थोडीशी हळद. या डाळीमध्ये लसणाचा वापर केला जात नाही. या डाळीमध्ये आलं आणि कांदा हे याचं प्रमाण व्यवस्थित असतं. नंतर याच्यात आपण एक अर्धी वाटी चिरलेला कांदा घालणार आहोत. आपला कांदा चांगला परतला गेलाय, त्याच्यात आता आपण चमचाभर कमी तिखट असलेली मिरची घातली. आता आपला कांदा, मिरची आणि आलं परतलं गेलंय, त्याच्यात आपण आधी पहिल्यांदा पाणी घालून घेऊया.
ही डाळ असते ही घट्टसरच असते बरं का. दोन चमचे तिखट, तिखट पण तुम्ही फोडणीत घातलं तरी चालू शकतं. फक्त एक असतं की तिखट फोडणीत घातल्यावर चांगलं ते परतायला पाहिजे, नाहीतर काही काहीला तिखट जळण्याची शक्यता असते. आता ही आपली डाळ सगळी शिजलेली ती घोटून घेतली, ती मी आता आपल्या या वरणात घालते. तर एक पाच मिनिटं आपण ही डाळ सगळी उकळून घेऊयात, म्हणजे मग त्याचे जे कांदा आलं ह्याचा स्वाद त्याला मिळेल. तोपर्यंत आपण बाकीचे वरचे मसाले सुद्धा ह्याच्यात घालून घेऊ. या डाळीत आपण दीड चमचा धन्याची पावडर घातली, एक पाव चमचा भरून गरम मसाला, चवीपुरतं मीठ. ह्याच्यात आता टोमॅटो सुद्धा कोणी घालतं बरं का, आज आपण नाही घातले, दरवेळेला म्हणजे घातल्याच पाहिजे प्रत्येक हे असं नाही. आज आपण कांदे आणि आलं आणि हिरवी मिरची या स्वादाची आपण ही डाळ केलेली आहे. तर ही छान आपण पाच मिनिटं उकळली की आपलं जे सगळं वरण वगैरे आहे ते एकजीव होईल आणि मुख्य म्हणजे आलं आणि ह्याचा सगळा त्याला छान स्वाद येईल. ह्याच्यात आता कोथिंबीर घालूया आणि अतिशय साधी परंतु म्हणजे कमीत कमी मसाले घालून केलेली ही पंचमेळ डाळ चवीला अतिशय छान लागते. तीन चार मिनिटं झालेत, आपली जी पंचमेळ डाळ तयार झाली. अगदी वेळेवर झालं तर तूप थोडं गरम करायचं, त्याच्यात थोडंसं लाल तिखट, दोन लाल मिरच्या घालायच्या आणि त्याची मस्त फोडणी या डाळीला वरनं दिली तर ती आणखीन सुंदर दिसेल. आता आपण papadachi bhaaji करणार आहोत की नाही, त्याच्याकरता पहिल्यांदा मी हे एक अंदाजे एक वाटी दही घेतलंय, ते चांगलं मी फेटून घेतलंय. दही खूप आंबट नसावं पण अगदी गोड असावं असंही नाही, मध्यम आपलं दही असावं, ते घोटून घ्यावं. आता त्याच्यामध्ये आपण एक दोन चमचे तिखट, थोडीशी हळद, दोन चमचे धन्याची पावडर, हे सगळं आपण एकत्र करून घेऊया. म्हणजे हा आपला दह्यातला मसाला जो आहे तो तयार झाला. papadachi bhaaji सुद्धा एक दोन प्रकाराने करतात, एक टोमॅटोवाली आणि एक दहीवाली. म्हणजे दहीवाली म्हणजे दही घालून केलेली आणि एक टोमॅटो घालून केली. आपण फक्त आज दह्यातली करणार आहोत. papadachi bhaaji सुद्धा खरं म्हणजे चांगल्या तुपामध्येच केली जाते, पण आपण आपली तेलात करूयात, कारण आपली डाळ जी आहे ती आपण तुपातली केली आहे की नाही, मग सगळंच तुपातलं नको, काही जणांना तुपाचा स्वाद सुद्धा आवडत नाही. तर ह्याच्यामध्ये आपण थोडीशी मोहरी, काय असतं की प्रत्येक घराचा स्वाद वेगळा असतो, कोणाला कसुरी मेथी आवडते, कोणाला जास्त तेल आवडतं, कोणाला जास्त तिखट आवडतं, कोणाला दह्याचं प्रमाण आवडतं, कोणाला धन्याचा स्वाद आवडतही नाही. मग अशा वेळेला कुठलाही पदार्थ, कुठलीही रेसिपी तुम्ही बघा किंवा कुठलीही पुस्तकातली असो नाही तर यूट्यूबवरची, ती बघितल्यानंतर आपल्या कुटुंबाला जे काही आवडतं त्याप्रमाणे आपण पदार्थ कमी जास्त करू शकतो. एखादा पदार्थ थोडासा जास्त घातला तरी सुद्धा चालतं, पण कुटुंबाला आवडेल असा नेहमी स्वयंपाक करावा. मोहरी तडतडायला लागली, आपण याच्यात जिरेही घालूयात.
थोडंसं आलं, अर्धा चमचा घातलाय आणि हा जाडसर केलेला लसूण एक चमचा. आपलं गावरान लसूण आहे बरं का, त्यामुळे त्याचं साल सुद्धा एखाद्या वेळेला याच्यामध्ये पडतं. आवडत असेल तर ठेवावं, पण तो सुद्धा स्वाद वेगळा छान लागतो बरं का. तर आलं लसूण आपण परतून घेऊया. काही जणांकडे न आलं म्हणजे आलं लसूण न घालता सुद्धा ही भाजी केली जाते. आपले मी मगा म्हटलं की नाही त्याप्रमाणे आपल्या आवडीप्रमाणे आपण ह्याच्यामधला एखादा जिन्नस कमी किंवा जास्त करू शकतो. हे परतून झालं, याच्यात आता आपण चिरलेला कांदा घालूया. आता तुम्ही बऱ्याच वेळेला बघत असाल की मी पहिल्यांदा हळद वगैरे घालत नाही, कारण काय होतं हे कांदा आणि हे जर आपल्याला थोडेसे लालसर परतायचे असतील आणि आधी आपण जर आधीच हळद आणि तिखट घातलं तर एखाद्या वेळेला त्याचा रंग बदलण्याची शक्यता असते. त्यामुळे पहिल्यांदा हे परतून घ्यावं आणि मग नंतर हळद तिखट घालून पुन्हा परतावं. अर्धवट साधारण एक अर्धा आपला कांदा परतला गेला, शिजला गेला की मग त्याच्यामध्ये हळद आणि तिखट घालावं. आता हे उडदाचे पापड आहेत बरं का. खरं म्हणजे जी भाजी करतात त्याच्या वेळेला हे पापड भाजून घेतात आणि मग त्याचे तुकडे करतात, पण आमच्याकडे न भाजलेल्या उडदाच्या पापडाची भाजी आवडते. तुमच्याकडे जर आवडत असेल तर तव्यावर थोडेसे भाजून घ्यायचे, अगदी ऐंशी टक्के भाजायचे, पूर्ण काळे बिळे होऊ द्यायचे नाहीत. तव्यावर छान दाबून दाबून भाजायचे आणि मग त्याचे तुकडे केले तरी सुद्धा चालू शकतं. आता हे मी सात आठ पापड आहेत, त्याचे मी हातानेच असे बारीक बारीक तुकडे करणार आहे. बारीक का बरं, कारण ज्या वेळेला आपण ते पापड शिजवतो त्यावेळेला पुन्हा त्याचा आकार वाढला जातो. ह्याच्यावरून मी आता आणखीन याचे तुकडे करून घेते. आपल्या कांद्याचा रंग सुद्धा बदललाय आणि आलं लसूण सुद्धा छान परतलं गेलंय, हो की नाही. आता आपण ह्याच्यामध्ये हळद, थोडीशीच हळद घालायची, कारण जास्त पिवळी अशी भाजी छान दिसत नाही. हे कमी तिखटवाला तिखट आहे म्हणून थोडंसं मी जास्त घातलंय. एक दीड चमचा लाल तिखट. ह्याच्यात ओवा सुद्धा घालतात, कोणी ह्याच्यात बडीशोप सुद्धा घालतात किंवा ते कलौंजी असते की नाही ती सुद्धा ह्याच्यात घालतात. प्रत्येकाच्या घरची पद्धत वेगळी असू शकते. हे आपण बेसिक करणार आहोत. ह्याच्यात तुम्हाला जर आणखीन वेगळा प्रकार या दोन तीन पैकी बडीशोप वगैरे घालून करायची असेल तरी सुद्धा करू शकतो. थोडासा हिंग. आता ह्याच वेळेला आपण जर तुम्हाला टोमॅटोही घालायचे असेल तर ह्याच वेळेला आपण एक वाटीभर टोमॅटो चिरून, अगदी बारीक चिरून किंवा आपल्या चॉपरमधनं बारीक करून घालायचे, म्हणजे ते टोमॅटो ह्याच्याबरोबर परतले जातात. पण आज आपण दह्यातली करणार आहोत, त्यामुळे हे जे आपलं दही आहे ते आपण ह्याच्यात घालून घेऊया. दही घातल्यानंतर आपण गॅस थोडा लहान मध्यम करायचा आणि दही शिजूस्तोवर आपण मात्र हे हलवत राहायचं, नाहीतर काय होतं की दही फाटतं. त्यामुळे दह्याचा ज्यावेळेला आपण मसाला करतो त्यावेळेला पहिल्यांदा आपल्याला दही शिजूस्तोवर आपण छानपैकी ते परतून घ्यायचं.
राजस्थानी जे मंडळी आहेत त्यांच्याकडे असा हा दह्याचा मसाला अनेक भाज्या बऱ्याच भाज्यांमध्ये वापरतात बरं का, आणि इतका तो छान लागतो. आपण दिवाळीमध्ये वेगवेगळ्या भागामधल्या वेगवेगळे छान असे पदार्थ केले ना की काय होतं की तोच तोपणा येत नाही आणि मग सगळेजण खुश असतात. मग हा बेत तुम्ही सकाळी करा नाही तर संध्याकाळी करा, पण नक्की करून बघा, तुम्हाला सगळ्यांना हा बेत नक्की आवडेल. तर आपलं दही पण शिजत आले, कारण बाजूनी त्याला तेल सुटत आले. आता याच्यात आपण चवीपुरतं मीठ, धन्याची पावडर एक दीड चमचा घातली मी, अगदी अर्धा चमचा गरम मसाला, आणि पुन्हा आपण आपला हा एकदा मसाला छान परतून घेऊयात. म्हणजे तेलामध्ये पुन्हा धन्याची पावडर, गरम मसाला चांगला परतला जाईल. आता आपला मसाला तयार झालाय, ह्याच्यात आता आपण पाणी घालूया. पापड नेहमी पाणी पिऊन पितात, म्हणजे ते शो-, शोषून घेतात, त्यामुळे पाण्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं. पापडाच्या भाजीला मेथीचा स्वाद चांगला लागतो, मेथी दाणे घालतात, मी त्याच्याऐवजी आपली कसुरी मेथी घातली, त्यामुळे आपली भाजी एकदम छान होईल. त्याला उकळी आली की आपण ह्याच्यात पापड घालूयात, की आपली papadachi bhaaji सुद्धा तयार झाली. पाण्याला उकळी आली, आता आपण हे बारीक केलेले पापड त्याच्यात घालूया. हे मी उडदाचे पापड घेतलेले आहेत. जरी आता आपल्याला हे खूप सैल वाटत असेल किंवा रस्सेदार वाटत असेल तरी सुद्धा पापड हे सगळं पाणी शोषून घेतील आणि ते घट्ट होईल. आता काही जणांकडे अगदी घट्ट करतात ही भाजी, पण मला थोडीशी सैलसर म्हणजे पोळीबरोबर खाताना ती छान दिसली पाहिजे, छान लागली पाहिजे, म्हणून मी थोडीशी सैलसर करते. आता मस्तपैकी हिरवीगार कोथिंबीर घालूयात, म्हणजे आपली papadachi bhaaji तयार झाली.
असा आपला छान मेनू तयार झालेला आहे. गरम गरम फुलक्या, त्यावर तूप, सॅलेड आहे, पापडाची मस्त खमंग भाजी आहे, पंचडाळ आहे आणि शिवाय आपलं घेवर आणि त्याच्याबरोबर रबडीसुद्धा आहे.
घेवर सुद्धा आपण आधी दोन दिवस आधी करून ठेवले तरी सुद्धा चालू शकतात. अगदीच नाही जमलं तर मी एक तुम्हाला छान टिप देऊन ठेवते, त्या दिवशी घेवर विकत आणले तरी सुद्धा चालू शकतात. पण घेवरचा मेनू या दिवाळीत प्रत्येकाच्या घरी झाला तर सगळ्यांनाच सरप्राईज होईल. काही गोड पदार्थ असे असतात की ते आपण सहसा आपल्या रोजच्या मेनूमध्ये वापरत नाही, म्हणूनच आजचा हा स्पेशल मेनू नक्की करून बघा आणि अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका हा. आणि तुम्हाला हे सगळे मेनू कसे वाटले हेही मला नक्की सांगा. धन्यवाद.